हा, तुला बी सोडत नाही, तू ये मध्ये.
तू आहे कोण नाही कोण?
मी जर कधी सांगलं बाबा, या वाड्याचा राखणदार, या मातोश्रीचा राखणदार.
हा. अरे बाबा, हा वाडा माझा, हा कारखाना माझा, हे घर माझं. सगळं कारखाना होते मला.
इकडे कुठे चालले त्यावर राजदरबार बाटवाला. तुमचा वाडा गावाच्या खाल्लाकडून आहे, तीन पत्राच्या आतमध्ये.
पुढे
तीन पत्रात गावाच्या खाल्लाकडून असा दूर
हे
येडे.
ते बोलायचं का?
हा.
अरे बाबा, जर कधी बळजबरी वाड्यात शिरलो तर काय करशील?
हा. हा, जर कधी बळजबरी वाड्यात फिरले, आता पाहिलं काय?
हा. काय रे?
गुरगुत.
काय होणार?
आता गुरगुत वांग्याची भाजी, मिरकुट आणि दोन तीन पोळ्या बाहेर का?
बघू एकदा बाहेर शंकर आला. शंकर काय केलं? काय श्रीमंत गाडी रे, श्रीगंध रामारे श्री गेला कैलासाला, गडगुडा पडले त्या धरणीला, खबर तेवढे पर्वताला येताला. पर्वत काय केलं?
काय केलं?
घाई येऊ कुठं म्हणून बाबा बोलती का ते देवाला?
नमस्कार असो देवा तुम्हाला. वा बाई वा. काय झालं आता? बटन आता काय झालं? वा नंदी, अरे
काय झालं मम्मी? नंदी चालला नाल्या नाल्या. मम्मी, तुला आंबे हळद कुठे लावू ग मम्मी? पटके आम्ही खातो मन भर कणाची, तू आमचं करड तुला लटकत का?
ऐकून घेणार रे, अरे करते का तू? मध्ये काय काय तू?
काय झालं देवा? काय?
पार्वता, मी खरं असताना तू कोणाच्या पोटचा मुलगा तयार केला पार्वता?
हा. अहो नाही नाही देवा, तुम्ही गेले बाई वनामध्ये तपाला, मी घरी काय केलं?
हा, तू बोलण्याला काय केलं?
हंड्यामध्ये पाणी तापवलं, गंगाळामध्ये विसरलं, माणिक चौकामध्ये न्याया करता बसले.
हो हा, कोणती आठवण आहे?
सहज आठवण आली बाई मला. बाहेरून कुठं ब्रह्मा विष्णू महेश येतील. काय रे
बाहेरून कुठे म्हशी येतील?
म्हशी नाही रे, महेश.
मग अरे हा, महेश कोठारे, निळू फुले, अक्षय कुमार, अमिताभ बच्चन,
काय पाहता येड.
अमिताभ बच्चन, हेमा मालिनी,
हेमा मालिनी, उषा चव्हाण.
उषा चव्हाण नाही रे, उषा चव्हाण म्हण.
हा चव्हाण.
अरे बाबड्या, ते नाही म्हणले मी तुला, तुला पिक्चर शूटिंग काढायची गेड.
मग मी म्हणलं घ्या पिक्चरची शूटिंग काढून. हा ढेबरा परशान तू वाळेल आरची.
उलट झालं रे मसुदे.
इकडे उलटच आहे ना मग. आरची पाहा कशी ठारुडीवानी झाली.
ए आईचा मसुदा सगळा.
अहो देवा,
हा
शब्द बदल मा देवा.
अहो देवा, बाहेरून कुठं ब्रह्मा विष्णू महेश येतील, माझी काय लग्न गळ्या पाती ना, म्हणून मी काय केलं?
हा, येतील. हो हो, काय केलं?
अंगाची काडी बाई मळी
किती दिवस झाले बाई आंघोळीला?
काऊन ते?
बाई मळी काढली म्हणते तर.
अरे भाऊ, आम्ही येता येता कारखान्याहून मळी आणली होती आणि मळीचे गोळे तयार केले.
हा,
तुला खायचा गोळा मग रे
मला नको गोळा. गोळे गोळे ना हे मंडळीला द्या, इकडे द्या, द्यायला झोपा येऊ राहिला जायला असे गोळे गोळे द्या.
कसे लोकांना गोळे द्या, तुला रे तुला भुगा लागतो का?
हा, मला भुगा येऊ दे भुगा. हा
तू एक काम कर भाऊ, या तळ्याच्या पाळून फिरा.
बाई, ते उन्हाला कसं असं ठिसूळ झालं का?
ए अहो देवा, अंगाची काठी मळी मळी टाकेला गणपती सारजेवता करून राखण ठेवला दोरजावरती, आणि तुम्ही लगे बाहेरून आले आणि मला लगे
हा, गणपती दर्जावरती. जाऊ दे, नको रडू, नको रडू, नको रडू.
जाऊ दे जाऊ दे, किती बी केलं तर मी तो नवऱ्यावानी आहे.
तुला कोणी मला सांगितलं?
माझ्या नवऱ्याला उपवास आहे का?
मला गेलो का?
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
जाऊ दे जाऊ दे, किती बी केलं ते तो, किती बी केलं ते तो भावानी.
आज म्हणजे मग अहो देवा, मध्ये आले दारामध्ये कोणी होतं का?
हा, थोडस काढत काढलं काम, टाकलं मारून.
काय केलं? काढलं का म्हणजे असं नसं करत ना. हो देवा, माझ्या गणपतीला कुठं जीवन दान द्या बाई.
हा, नाही दिलंच मग.
नाही दिलं तर पोटचं कुठून पाटचं कुठून देवा, जर जीवनदान दिलं नाही.
हा हा हा
हो हा ओ
हा, बाई जे लागलं ते भेटल, पण जर
हो असं हॅलो हॅलो. अहो देवा, जर कधी जीवनदान दिलं नाही मी बी मरून जाईल.
हा नाही गेलं काय करते?
मी चालले विहिरीमध्ये.
कुठे चाललं बाई तुम्ही?
अरे मी चालले मारायला, मला येतो का पुराला लगेच चालला माय मागं तोंड घेऊन चाललं पुराला.
मी येऊ का पुराला?
काय मी चालले मारायला, मला मारा.
कुठे चालले बाई तुम्ही? काहून पण?